संतोषबद्दल एवढं बोलायचं की खूपच म्हणजे प्रेमळ तर आहेत, चिडचिडं पण आहेत. आईबद्दल ते एवढी माया की तो जरा असं की तू झोप, बस, कर, म्हणजे त्याला मला तो इतकं काही कामं करून द्यायला बघत नाही, पण मला हौस खूप आहे म्हणून खूप कामं करते. म्हणजे हे उचल, ते उचल, ते कर, करत असते. पण तो खूप माझी काळजी करतो. आई म्हणून खूप म्हणजे खूपच काळजी करतो. त्याला
नाही, काळजी घेतो म्हणजे आम्हाला आजारपण वगैरे पडलं तर माझी पळापळी कुठे वेळ मिळणार,
आजार पण माझे भरपूर आजार.
काय
म्हणून तुला
ते आपण
या?
म्हटलं जेवढं स्वतःची काळजी घेशील तेवढं बरं आहे.
बाप्पाला माहिती आहे. बाप्पाने मला इतकी हे दिलं की बाप्पाला माहिती आहे की मी जर बसले तर काही काही गोष्टी थोडा फार हे आहे, म्हणून bappa माझ्या पाठीशी उभे आहे. मुलं तर आहेत, नवरा आहे आणि माझी मुलगी, नात, मुलगी सर्वस्तच आहे. आणि आता असंच बाप्पाने दरवर्षी यावं, खूप आमच्या हातून सेवा करून घ्यावी आणि तुम्ही लोकांनी दरवर्षी येऊन आमची मुलाखत घ्यावी.
हो, आम्ही दरवर्षी येतो.
<laughs>
पण मला सांगा, या निमित्तानं तो घरी आहे, कारण आता सध्या खूप कामं सुरू आहेत.
हा,
पण घरी आहे तर आवर्जून त्याच्या आवडता पदार्थ जो काही किचनमध्ये.
त्याचा आवडता पण आता म्हणजे तो खूप डाईट करतो. जे मला काही वीज त्याच्या आवडीचं, पण तो आता खात नाही. त्याला ज्वारीची भाकरी, पालेभाजी, म्हणजे अशा कुठल्या भाजी, सलाड, म्हणजे असे आता तो खातो जास्त. म्हणजे त्याच्या आवडीचं
मग ते तुम्ही स्वतः करून देता त्याला सगळं?
घरी आला की मी करू देतेच. आणि तो आधी म्हणजे स्वतःच प्रत्यक्ष करून सगळं व्यवस्थित करतो. त्याचं डाईटचं खूप असतं, खूप तब्येतीला सांभाळतो तो. त्याला आवडतं भाज्या, पण कधीतरी मी त्याला बोलते, कधीतरी मग तो अशा सणावाराला मग सगळं सोडून देतो, थोडं थोडं खातो. पण एरवी तो खूप डाएट करतो, त्याची स्वतःची काळजी तो स्वतः घेतो. पण मी जरी तो माझ्याजवळ असला तरी तो इकडे एकटा राहतो, मी तिकडे सगवीला राहते.
हं. हां.
पण रोज येतो, घरी असला की येतो, आला की काहीतरी थोडं खाणार वगैरे. पण आता पहिल्यासारखी वालाची उसळ, हे मोदक, आबू, पुरणपोळ्या, गोड हे प्रकार तरी आता सगळं सोडून दिलेलं आहे, खात नाही. आता फक्त ओनली ज्वारीची भाकरी आणि इंद्रायणी भात, इंद्रायणी भात तो फक्त हेच असते.
हां, आणि त्याच्यामुळेच तो एवढा इतका फिटनेस. हां, इंद्रायणी.
आणि बाकीचं त्याचं जे काय आहे ते करत असतो तो. आणि आई म्हणून मला वाटते आज हे करा, मुद्दा बोलत आज संतोष वालाची उसळ, आज फ्लावर मटरची भाजी, तू मुद्दा बोललीस ना, तू मुद्दा बोललीस तर मला खा. नाही म्हटलं असं मुद्दा नाही, पण थोडंसं खा, थोडं सगळ्या गोष्टी पोटात गेल्या पाहिजेत. असं नाही डाएट कर तुला हे असं नाही, पण सगळ्या गोष्टी पोटात जायला पाहिजेत, पुढे ताकद राहिली पाहिजे. आज जो असा आहे तसं पुढे असंच राहायला पाहिजे.
हो, त्यामुळे तो सातत्याने त्याने फिटनेस जो काही तो मेंटेन केला.
फिटनेस खूप खूप म्हणजे खूप काही लोक जे पाळत नाही, सांभाळ म्हणजे जे येईल ते पुढे ठेवतात, त्याच्या पुढे कितीही ठेवलं तरी तो नाही खाणार. एकदा नाही म्हणजे नाही. हे खूप त्याचं हे आहे.
पण संतोष आधीपासनं जेव्हा नाटक आणि या सगळ्या गोष्टी करायचा, पण अभिनय करत नव्हता तेव्हाचा संतोष असेल आणि अभिनयात आता actor म्हणून जो आलाय का तुम्ही तर
अभिनव करत नव्हता रे, पण अभिनव करायच्या आधीपासूनच त्याच्या अंगात कला आहे.
हो ना?
तो लहान माझ्या आईकडे आम्ही गेलो ना, तर तिकडे बघ कावळ्याचे आवाज काढा, पक्ष्यांचे आवाज काढा, आवाज काढणं सुद्धा एक नंबर आहे.
हां.
त्याच्यातून तर पुढे तो आलाय. त्याच्यानंतर एकांकी स्पर्धा, म्हणजे शाळेतून कॉलेजमधून दप्तर टाकायचं आणि नाटकाचे आणि मकरंद राजेश दीक्षित त्याच्यात क्रॉस कनेक्शन नाटक.
हो.
तो वेळेस ते लहान होते, त्याचे मित्र मित्र होते. शाळेतून आलं की दप्तर टाकायचं आणि तसंच पळायचं. बाबा विचारायचे संतोष कुठे आहे? गेला मित्रांबरोबर अभ्यास करायला गेला सांगायचे. पण मी त्याच्या पाठीशी राहिले. परंतु आज माझा संतोष खूप पुढे गेला आणि असाच पुढे जाऊ दे. देवा ganpati bappa चं विनवणी आहे स्वामींकडे. आणि बाकीचं काय संतोषच्या बद्दल तर काय सांगण्यासारखं म्हणजे भरपूर.
अरे ते पुढचा प्रश्न विचारायला जागा दे, आधीच आहे.
<laughs> नाही, पण मी आज
हा. <laughs>
थांबतच नाही ती.
काकूंसोबतच गप्पा मारणार आहे.
बोल बोल बोल.
काकूंना मी आवडते.
माझ्या सगळ्या ओळखीच्या, माझ्या सगळ्या पोरी ओळखीच्या झालेल्या आहेत.
पण मस्त इतकं छान त्या सांगतायत. मला वाटतं त्यांच्याकडनंच ही सगळी काय कला. तुला काय वाटतं आई बाबां?
अगं तुला म्हणजे पहिल्यांदा पोळ्याच इतक्या आवडायच्या ना, सकाळ सकाळी त्याला गरम गरम एक तव्यावर पोळी आणि एक चहा ताटात पोळी.
बर.
आता तो खात नाही, पण त्याची जागा आता ही हिने चालवलेली आहे. म्हणजे मला आठवण येते ही आपली, जसं याला देते तसं हिला. तो धाकटा नाही, त्याला फक्त जेवताना पोळ्या हवेत मंगेशला. पण ही अगदी चाच्याची जागा तिने बरोबर उचललेली आहे. त्यामुळे ते माझं त्या नजरेने मी त्याच्या नजरेला बघत असते.
पण संतोष मध्ये कुठून आलंय हे? तुमच्याकडून आलंय, वडिलांकडनं आलंय ऍक्टिंग मध्ये?
संतोषला कुठून आलं म्हणजे काय, तसं बघायला गेलं तर ऍक्टिंग त्याने त्याच्या लहानपणापासून स्वतःहूनच हे केलेलं आहे. तसं ऍक्टिंग मला काही काही गोष्टी मला पण खूप आवडतात वगैरे.
हा, म्हणूनच विचारायचं होतं, म्हणजे कोणाला तरी आवड असते.
<laughs> मला म्हणजे मी किती असं तरी मी दमलेली असते तरी मला खूप वाटतं. तरी आज मी माझं मी पाहिजे तशी आज मी करायला हे नाही ना, त्यामुळे नटली पण नाही.
हॅलो.
मला खूप आवडतं असं करायला, खूप सगळ्यांना खाऊ घालूसं वाटतं.
हा.
म्हणून कोणी किती मोदक करावे, हे करावे, पण आता थोडं थोडं जरासं कमी झालेलं आहे.
हा. हो, आरामात आरामात आहे. काहीच प्रॉब्लेम नाही. कधी या, रात्री आलं तरी चालेल.
आणि बाकी काय संतोषच्या बाकी माझी मजुरी आता माझ्या हाताशी आलेली आहे.
Yes. Okay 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 okay.
मिस्टरांना खूप करायची, अजूनही तेही मला खूप सपोर्ट करतात, होत नाही तरी करतात. असंच आमच्या bappa ला सगळं पुढे आमचं रडगाणं पुढे जाऊ दे आणि तू आमच्याकडनं सेवा करून घ्यावी एवढंच म्हणा. आणि माझ्या संतोषला भरभरून कामं मिळावीत. मोठा पिक्चर आता ह्या वर्षात 2025मध्ये मी bappa ला एवढं सांगितलं, जसा chhava पिक्चर मिळाला आहे तसा माझ्या संतोषला मोठा पिक्चर हिंदीमध्ये आता मिळाला पाहिजे, हीच मी माझ्या bappa ला मी विनवणी करते. जसं chhava गाजवला, chhavaमध्ये त्यांनी जसं काम केलं लोकांनी, हा थांबला नाही.
थांबणार ना 3 तास. बस.
मला आवडलं.
chhavaमध्ये मला काही काही लोकांनी खूप काय काय केलं, पण मला तसं काय नाही वाटलं, मला तसं काय वाटलं नाही.
तुम्ही बोलाच. हा, काय?
कारण जितकं जेवढे बोलतील ना तितका संतोष पुढे जाईल.
हा, हे इथूनच आलं होतं म्हणून मला ते जाणवत होतं.
हा, आणि तसंच आता काशीराव कोतवाल त्याला नाटक मिळालं.
तुम्ही बघितलं नाटक? बघितलं?
मी बघितलं नाही, पण मी टीव्हीवर बघते. आता जाणार आहे मी ganpati, कारण ganpati सत्यनारायण पूजा वगैरे सगळं होतं ना, त्यामुळे माझं काय, आणि मुंबईला होतं ना, आणि त्याचं पहिलंच, आणि तेव्हा आम्हाला घेऊन जाणार मुंबईला.
हा.
आता मी म्हटलं आता ganpati झाले, जो शो लागेल तो मी बघणार.
कासिनो कोतवालचा. आणि तो आज मी बघते ते याच्यामध्ये की ते सगळे हाऊस फुल आहेत, तिन्ही शो झाले, तिन्ही हाऊसफुल आहे. असंच पुढे जाऊ नये. पण बाप्पाजवळ एवढंच विनवणी करते, जसा chhava पिक्चर मोठ्या याच्याजवळ मिळाला तसा आता परत संतोषसाठी मोठा पिक्चर ह्या 2025 मध्येच मिळावा अशी मी देवाजवळ विनवणी करते.
अजून काय पाहिजे? म्हणजे आई आपल्यासाठी सगळ्या प्रार्थना बाप्पाकडे करते आणि ते तुला जाऊन काम
नाही. बस, ऑब्व्हियसली.
कारण तो खूप कष्ट करतो, इतके कष्ट करतो ना की त्याला उठवायला पण नाही.
करायचं.
पहिल्यांदा ह्याला उठवायला लागते, त्याला उठवायलाही लागते. मी जेव्हा फोन करते संतोष, आई मी गाडी चालवी, गाडीत आहे, आणि त्याला उठवायला लागत नाही. परत स्वच्छतेच्या बाबतीत तर इतकं आहे ना की सगळे मित्र मंडळ सांगतात, आई कोण म्हणे संतोष एकटा राहतोय म्हणून काय घर. आणि देवाची पूजा किती वेळ जरी असे वेळात वेळ काढून सगळ्या देवाची पूजा, देवाचे देवाला जातो, मोठे मोठे सगळ्या ठिकाणी फिरायला, देवाचे दर्शन घ्यायला पण जातोय, म्हणजे करतो ते देवाचं. म्हणजे त्या बाबतीत मला मी एकदम निश्चित आहे की मी जरी असले नसले तरी माझा संतोष सगळं करेल, एवढंच. आणि असं त्याच्याकडनं ते बापाने करून घ्यावं, बाकीच्यांवर ह्याचंच लक्ष राहावं, एवढंच आहे. आणि बाप्पाला म्हणलं माझ्या हातापायाला ताकद दे, जरी ओरडला संतोष तरी मी करत राहणार बाप्पाची सेवा. बस. हा.
किती छान छान बोलतायत म्हणजे काकू, आणि सगळ्या गोष्टी आपल्यासोबत आई वडिलांची साथ असणं खूप गरजेचं असतं आणि ते असले की आपण बाहेर जाऊन कामं करू शकतो.
ॲब्सोल्युटली.
तुझ्यासाठी ती अर्थात काकू ज्या पद्धतीने
आता ही सेवा, हे जे सगळी तयारी ना मी 4-5 दिवस आधीच करते, कारण तो मी राहते तिकडे, हा इथे राहतोय, त्यामुळे सगळ्या वस्तू, चांदीच्या वस्तू, काय ganpati bappaचे दागिने, हे ते वस्तू सगळ्या, म्हणजे मी 8 दिवस थोडं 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 आधीच पिशव्या भरून ठेवते की मग आयत्या तरी कधीतरी आयत्या वेळी आज सगळ्या बाप्पाचे दागिनेच विसरून आले, पण धावत पाहत तो सोहळ्यावरच झब्बा घातला आणि गाडीने पटकन गेला तो.
ती इंटरव्ह्यूला आले, गप्पा मारायला नाही आले.
<laughs>
ते थांबणार नाही, चालू राहील.
मला मज्जा आलेली आहे.
मज्जा आली. आणि मला खूप असे
मी आता दरवर्षी मला निमित्त मिळालेलं गणपतीला यायचं, ते म्हणजे काकूंशी गप्पा मारायचं.
हो. आणि माझ्या संतोषचं कौतुक होतंय ना, आज माझ्या अष्टग्राम म्हणजे आम्ही डहाणू साईडचे, मी याच्या अख्ख्या अष्टगामध्ये माझा संतोष, माझ्या लता म्हणजे माझ्या आईकडं नाव लता, लताचं म्हणजे लता कृष्णाची पाठक, हिचा मुलगा आज इतका मोठा पुढे.
हा.
त्यामुळे मला गावाला सुद्धा गेला खूप लोक मला की तू मुलाला खूप घडवलंस. म्हटलं मी तर घडवलं, पण माझ्यापेक्षा तो स्वतःच्या ह्याने घडलेला आहे. मी घडवलं, आई तर असंच, पण तो त्याची स्वतःची आवड त्याची जी होती, त्याला मोठ्या मोठ्या नोकऱ्या पण आल्या होत्या, पण त्यांनी नाही केल्या. त्याला ह्याच्यातच पुढे जायचं आणि ह्याच्यातूनच तो पुढे जाऊन त्यांनी आता नाव खूप कमवलेलं आहे, अजूनही नाव कमवू दे. आणि संतोष हा ह्या 2025 मध्ये एवढंच bappa सांगितलंय की छावासारखाच पाहिजे संतोषला मोठ्यात मोठा चांगला रोल मिळून पिक्चर मिळावा, एवढी माझी देवाचा विनवणी करते.
नक्कीच मिळेल.
आणि बाकीचे तर मिळतातच होतेच, पण जसा हिंदी आता chhava गाजला तसा पिक्चर
हो, कळलं. तो आता स्वतः तिथून बाहेर निघून साईन पेपर घेऊन येईल कुठून तरी.
देणार देणार साई आणि देणार मी, आणि bappa मला
बाप्पा बाई देतो मी, थांब.
पण जेव्हा देणार ना, म्हणजे तेव्हा मी येणार आणि मी संतोषची नाही तर मी तुमची मुलाखत घेणार त्यावेळेस.
साई दिलेली आहे. हो.